हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आत्ताच माझं अंघोळ ते झालेलं आहे आणि चहा ठेवला आहे मी. आणि आपल्या पार्लरचं काम परत चालू झालं आहे, म्हणजे तुम्हाला दाखवते मी आता. एक आहे ना आरसा बसवायचं राहिलेलं होतं इथं, तर तो आरसा बसवायचा आहे आता. अजून किती काम बाकी ठेवशील रे मागं? हां,
तुमचा आरसाच आहे.
आता तेवढं बसून दिलं की झालं मग. इथं आहे ना आता मिरर पण बसून झालंय. आणि आता परत मला सगळं पार्लर स्वच्छ करावं लागेल, कारण की आधी पण पार्लरचं काम केलं तेव्हा सगळं पार्लर मी ना आवरलेलं होतं. तर परत आहे ना आता पार्लर स्वच्छ करावं लागेल. सगळे घाण घाण पडलेली, ते ड्रिल मशीननी होल मारलं आणि ते सगळं खाली खराब झालं कॉटवरती पण. तर आता सगळं पार्लर मला परत आवरून घ्यायचं आहे. आणि मम्मी ना स्वयंपाक करते आता. तर मला पण आज भरपूर काम आहे, कारण साड्यांना मला फॉल लावायचे. काल पण खूप साड्या आल्या कस्टमरच्या, तर आता मला तेवढं पण काम करायचं आहे. आणि आपल्याकडे ना सरकारी पण क्लासेस चालू आहे, तर पार्लरचे क्लासेस पण चालू आहे सरकारी. त्याचे ना अडीच हजार रुपये फी आहे आणि त्याच्यामध्ये ना अकरा वस्तू मोफत भेटणार आहे पार्लरच्या, आणि सरकारी सर्टिफिकेट पण भेटणार आहे. आणि शिवणचे पण क्लासेस चालू आहे सरकारी, जर कोणाला करायचे असेल तर नक्की करा. आणि फी पण त्याची खूप कमी आहे. तर आपल्या पार्लरमध्येच क्लासेस आहे ते चासला. माझं आहे ना आता सगळं काम आवरलेलं आहे. आणि ना आता आहे ना मी बेडरूम आवरते, कारण आहे ना पार्लरच्या कामामुळे सगळं अस्तव्यस्त झालं होतं सामान आणि ते, कारण पार्लरमधला काउंटर पण इकडं आणला, त्याच्यामुळं सगळा पसारा झाला आहे. आता मी ना एक एकदा माझे कपडे व्यवस्थित ठेवून देते. या कप्प्यामध्ये नवे कपडे ठेवून देते माझे. सगळे असे पडलेले सगळे एकत्र झाले नवे कपडे आणि ते, त्याच्यामुळे ना माझे कपडे एकदा लावून घेते मी. मम्मी ना घरामधले ना धूळ काढत होती आणि त्या मशीनमध्ये ना मम्मीची साडीच गुंतली. आता मशीन खोलायचं चालू आहे.
<laughs> अगं खोचेल होता पदर माहिती का कमरेला, तरी ते कसं काय ओढलं काय माहिती हवेने.
नाही खोल येते डायरेक्ट साडीच त्या मशीनमध्ये गुंतून होती. निघन काय कसं निघन काय माहिती आता ते.
निघन ते हे काढल्यावर.
अख्खी साडी इथं गुंतली आहे.
हम्म.
बरं झालं थोडंच गुंतलं, नाही तर अख्खं ओढून घेतलं असतं.
पदर होता पदर पण खोचेल होता कमरेला खोचेल होता दीदी मी, ते हवेने ओढून घेतलं ते. मी खाली वाकले ना मशीन खाली धूळ काढायला, मग मशीन खाली किती चिंध्या राहते पंख्यामध्ये.
या होलोतून कस काय निघन आता ती?
कशी काय गेली एवढी बारीक याच्यातून पाय बरं तू
मग ती गपक्यान वाढल्या गेली.
हवेने स्पीड. बाय अशाच गाडीवर स्कार्फ जातात गुंडळून आणतात.
मी आवरता आवरता आले.
हं, खोला आता. आता इकडं इकडचं नट इकडचं नट खोला लागन.
ए पिन काढून दे ना पिन.
हा
थांब थांब, काही नाही, इथलंच हे का.
अय्यो.
हम्म, बरं. निघली काय? मला माहित होती याच्यात असं गोल याच्यात
हा थांब, वर वर.
हं, फिरवते गोल, उलट उलट फिरव हं आता ते इकडं. हां, कारण ती हां बाबू कशी झाली पाहिजे फाटली.
हा निघली निघली नाही, फाटलीच डायरेक्ट साडी. बाप्पा
ए, नवी साडी होती ना.
मामाने घेईल.
हम्म. जाऊ दे आता, रक्षाबंधनची होती ती, पुढच्या रक्षाबंधन नवी.
मम्मीची साडी डायरेक्ट फाटूनच गेली त्या मशीनमध्ये. तर आमचं ना आता काम आवरलेलं आहे घरातलं आणि ना आता जेवण करतोय मम्मी आणि मी. तर इथं सोयाबीनची भाजी बनवलेली आहे. तर दादू कॉलेजला गेलेले आहे, त्याच्यामुळे मम्मी आणि मीच आहे आता. तर आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण जेवण करायला.
एवढं जेवण दीदीचं आणि दीदी
मग दुपारी परत जेवायचं. मम्मी आणि मी ना तिथं कस्टमर करते, हेअर स्पाचं कस्टमर होतं, त्याच्यामुळं मम्मी पण आली मला जोडी करू लागायला, कारण एक जण लेअर काढून द्यायला लागतं, त्याच्यामुळं दोघी जणीच लागतं हेअर स्पासाठी. आज सकाळपासूनच कस्टमर चालू झाले होते आणि कस्टमरला हेअर स्पाची क्रीम लावून दिली होती आणि मी हेअर कट करत होते आता. आणि कस्टमरची पण डिमांड होती की मला तूच कर हेअर कट, त्याच्यामुळं मीच करते, नाहीतर मम्मीच करते हेअर कट. पार्लरचं थोडंफार मम्मीच बघते आणि मेकअप मी करते, पण कस्टमर बोललं की तूच कर तर मला करावं लागतं. तर आता मी you cut करते, तर तुम्ही शेवट बघा, खूप सुंदर झाला you cut. तुम्ही बघू शकता खूप मस्त हेअर कट झाला आहे आणि केस पण जास्त कट नव्हते करायचे, त्याच्यामुळं थोडेच केसांमध्ये म्हणजे खूप छान you cut झाला आहे. आता आहे ना चार वाजले दुपारचे आणि ना मी ना आराम केला थोडासा. आराम म्हणजे काही झालं ना फॉल पिकून तेच केले आणि आता परत कस्टमर चालू झालेले. आता मेनिक्युअर पेडिक्युअरचं कस्टमर आहे, तर चला ते कस्टमर करायचं आहे. आणि अजून जेवण पण नाही केलेलं, म्हणजे सकाळी केलेलं होतं. तर कस्टमर झाल्यावरती जेवण करीन, मग चहा घेईल. तर चला, तर आता आहे ना कस्टमर आणि ते झालेले आणि ना मम्मीने चहा केलेला आहे, मस्त गरम गरम चहा. आता चहा पितो आम्ही, जेवण पण केलं आहे मी, मग चहा घेते आता. परत चहा पेल्यावर परत मला साड्यांना फॉल आणि ते लावायचे. एवढ्या साड्या पडलेल्या, एवढ्या तेवढ्या आणि एवढ्या केल्या मी मग अशी. आता आहे ना सहा वाजले, मी ना स्वयंपाक बनवते, मसाले भात करते. तर आताशी कस्टमर झाले आणि पाणी आलंय, मम्मी पाणी भरतीये, तर मी स्वयंपाक करते आता.
तर चार वाजेपासून कस्टमर चालू होते, तर आता सहा वाजले, आताशी कस्टमर झाले. तर आता स्वयंपाक करून घेते. भातासाठी ना टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची कापून घेतली आणि इकडं कांदा पण परततोय आणि बिर्याणी मसाला पण टाकणार आहे मी, ते टेस्ट येते भाताला. तर आता आहे ना माझं जेवण झालं आहे आणि मम्मी जेवण करते आणि मी बसले आता हॉलमध्ये. तर चिंगी पण इथं बसले, थंडीमुळे ती अशी बसून घेत. बाई इकडं बघ, इकडं बघ, तिला थंडीमुळे असं नुसतं गरमाईला बसत ती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चावते ती व्हिडिओ.